धुळे शहरात डीजे आणि लेझर लाईटच्या कर्णकर्कश आवाजाने होणाऱ्या गंभीर दुष्परिणामांविरोधात प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशन धुळे शाखेने आज भव्य मूक मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चाला शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संघटनांनी पाठिंबा दर्शवत समाजातील सर्व स्तरांतील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. उच्च न्यायालयाची बंदी असूनही सर्रासपणे सुरू असलेल्या डीजेच्या आवाजामुळे बहिरेपणा, हृदयविकार, निद्रानाश यांसारख्या समस्या वाढत आहेत. तसेच लेझर लाईटच्या तीव्र झोतामुळे डोळ्यांना कायमस्वरूपी इजा होण्याचा धोका असल्याचे वैद्यकीय तज्ज्ञांनी स्पष्ट केले. या मोर्चात डॉक्टर्स, वकील, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला, व्यावसायिक यांच्यासह अनेक गणेश मंडळांनीही सक्रिय सहभाग घेतला. गरोदर महिला, लहान मुले आणि रुग्णांना याचा सर्वाधिक त्रास होत असल्याने या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी यावेळी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून निघालेला हा मोर्चा मनोहर चित्र मंदिर, आग्रा रोड मार्गे गांधी पुतळ्यापाशी समाप्त झाला. हा लढा एका संस्थेचा नसून संपूर्ण समाजाच्या आरोग्यासाठी आहे, अशी एकमुखाने भावना व्यक्त करण्यात आली.
नमस्कार. आम्ही डॉक्टर्स IMA संघटनेचे धुळे सगळे पदाधिकारी. मी डॉक्टर योगेश ठाकरे, सचिव. आम्ही आजचा मोर्चा हा ध्वनी प्रदूषणाविरोधात डीजेचा गैरवापर व घातक वापर व लेझरचे दुष्परिणाम याबद्दल समाज व आरोग्यासंबंधित जागृतीसाठी मोर्चा काढत आहोत. ह्यासाठी आम्हाला सर्व स्तरावरनं जसे CA, Nima, व भरपूर वंदे मातरम आणि यातले असे जे गणपती मंडळ आहे यांचासुद्धा सुद्धा सहभाग आहे. म्हणजे ही सामाजिक चळवळ आपल्याला पुढे न्यायची आहे व समाजाच्या आरोग्यासाठी आम्ही आज सगळेजण एकत्र जमतो आहोत. तरी ह्यापुढे आपल्याला पोलीस प्रशासनाने व माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा संदेश व निर्देश दिल्यानुसार आपण डीजेचा वापर टाळावा व येणारे बहिरेपण, आंधळेपण व हृदयावर होणारे आघात व त्यामुळे होणारे मृत्यू. आजच पेपरात आलेल्या बातमीनुसार सांगली येथे एका गणेश भक्ताचा मृत्यू झाला. आपल्याला सण साजरे करायचे आहेत, पण ते आपलं सामाजिक भान लक्षात घेऊन ह्यासाठीच हा आजचा मोर्चा आहे.
खतखत होती ती आत्ता दिसून आली. सर्व राजकीय पक्षांनी याची दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे. याच्या पुढे उत्स्फूर्तपणे डीजे या शहरातनं हद्दपार व्हायला पाहिजे ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आम्ही कोणी डीजेच्या विरोधात नाही, धर्माच्या विरोधात नाही. या सगळ्या गोष्टी राजकारणाच्या पलीकडच्या आहे. सगळ्यांच्या आरोग्यासाठी हे आवश्यक आहे की डीजेच्या विरोधात राजकीय पक्षांनी सुद्धा सक्रिय पाठिंबा द्यायला पाहिजे आणि त्यांनीच उतरायला पाहिजे या गोष्टीमध्ये. इंडियन मेडिकल असोसिएशनचं हे कामच नाही कुणाच्या विरोधात काम करायचं. जेव्हा लोकांच्या प्रकृतीवर घाला पडायला लागला, कान बहिरे व्हायला लागले आणि हे आमच्या निदर्शनात आलं, हे सांगून सुद्धा डीजे बंद होत नाही, त्याच्यामुळे आम्हाला हा मूकमोर्चा काढावा लागला. आम्ही कुणाच्याही विरोधात नाही. राजकीय पक्षांना सगळ्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही राज्यकर्ते आहात, तुम्ही आमच्यावर राज्य करता आहात, तर तुम्ही या गोष्टींमध्ये तुमचा पूर्ण सहभाग असायला पाहिजे आणि तुम्हीच हे बंद करायला पाहिजे.